नमस्कार मी कल्पना माळे जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत पाहूया सविस्तर म्हणणाऱ्या संतांची संतभूमी जुलमी जात्या वादांच्या विरोधात दंड थोपण बंद पुकारणारा महामानव राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले चतुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदा मेंदा करणारे लोक कल्याणकारी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि भारताची राज्यघटना लिहून माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता जिजाई माता अहिल्याई माता सावित्रीई या सर्वच महापुरुषांना आणि महामातांना प्रथमता अभिवादन करते श्रोते हो, ज्यावेळी या भूमीमध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालं होतं अनेक वर्षांपासून चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या माणसांपेक्षा आणि अस्पृश्यांच्या अंगावरती कोर आलेले होते त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती प्यायला पाणी मिळत नव्हतं चालायला रस्ता मिळत नव्हता एक रुपयाचं नाना एका ताटाप्रमाणे वाटत होतं आणि या सामान्य

आंबेडकर मित्रांनो बाबासाहेब म्हणजे नेमका काय हे सांगताना आचार्य अत्र असं म्हणतात बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत बंड बाबासाहेब म्हणजे जुलमा विरुद्ध उद्गारलेली वज्राची मुठ होय बाबासाहेब म्हणजे जाती आणि विषम सोडलेला चक्र होय बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तांडांच्या वर्ण वर्चस्वाचा कोतळा फोडून त्यांची आतडी बाहेर काढणार वाघ नक का होय कसं असतं ना मित्रांनो बलवानांनी दुर्बलांवरती अन्याय अत्याचार करावा आणि विषमतेची विष मल्ली जागो जागी पेरावी असं हे जंगली जग आहे आणि या जंगली जगात समतेच्या प्रकाशात ममतेच्या सावलीत आणि हक्काच्या कवच कुंडलात समस्त मानवांसाठी न्यायाची प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं पण एवढं सगळं करून सुद्धा कित्येकांच्या कपाळावरती आट्या पडतात काही जण तर बाबासाहेबांना फक्त दलितांचेच पुढारी मानतात पण लक्षात घ्या बाबासाहेब हे कोणत्या जाती धर्माचे नसून ते सदैव भा भारत देशाचे नेते होते आणि म्हणूनच त्यांनी स्वतः भारताची राज्यघटना लिहिली आणि त्यामुळे सर अमेरिकेसारख्या प्रगत देशात सुद्धा महिला राष्ट्राध्यक्ष बनू शकल्या नाहीत पण भारतामध्ये पंतप्रधान पदावरती इंदिरा गांधी राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील आणि लोकसभेच्या सभापती पदावरती सुमित्रा महाजन बसू शकल्या हीच तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेची ताकद आहे मित्रांनो देशातील सर्व जाती धर्म पंत लिंग भेद इत्यादींपासून संरक्षण देणारी राज्यघटना ही बाबासाहेबांनी लिहिली गेली आहे समाजाची पुनर्रचना ही समता स्वातंत्र्य बंधुता आणि न्याय व्यवस्था या तत्वांवर व्हायला हवी जातीभेदाचे निर्मूलन होऊन सर्वांना समान संधी मिळावी हे बाबासाहेबांचे जीवनकार्य होते आणि ते आम्हाला विसरून चालणार नाही शिक्षणाची कवडे सर्वांना खुली व्हावेत यासाठी त्यांचा अटकात प्रयत्न होता आणि आज तो आपल्याला सफल होताना दिसत आहे खर तर बाबासाहेबांनी भारतीय संस्कृती व विचारधारा विचारात घेऊन दिवस काम करून एक उत्तम आदर्श व लवचिक ग्रंथ त्या स्वतः आजारी दोन कल्याणकारी संविधान या देशाला अर्पण केली आहे आणि याच राज्य घटनेमुळे भारतातील राज्य व्यवस्थेला सदृढ सक्षम समर्थ बनवून प्रचंड ऊर्जा व शक्ती लाभली आहे आणि याच संविधानाच्या तत्वावर देशानं उचललेलं अत्यंत महत्वाचं पाऊल हे प्रेरक ठरताना दिसत आहे खर तर इंग्रजांनी या देशाचा संपूर्ण ताबा घेण्याआधी हा देश राजे राजवाडे संस्थानिक आणि नवाब यांच्यामध्ये वाटलेला होता हजारो वर्षांपासून उच्च निस्तेच्या जातीपातीच्या जोखडात अडकलेला होता अशा सर्वच आघाडावर विखुरलेल्या देशाला स्वातंत्र्य समता आणि बंधुता या त्रिसूत्रात बांधण्याचं काम संविधानाने केलं जो वर्ग हजारो वर्षांपासून उच्च निस्तेच्या निस्ते जातीपातीच्या निस्ते जोखडात निस अडकलेला होता अशा सर्वच धर्मांना मानतेच्या सूत्रात बांधण्याचं काम संविधानानं केलं खर तर डॉक्टर बाबासाहेब लोकशाही बरोबर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करायची होती त्यामुळे त्यांनी प्रत्येकाला समान मूल्य समान प्रतिष्ठा आणि समान संधी या संविधानाच्या माध्यमातून दिले आणि यावरूनच हे लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेचा केंद्रबिंदू हा माणूस आणि त्याचा सर्वांगीण विकास हाच मानला होता खर तर माणसाला माणसांसाठी निर्माण केलेला कारागृहात मी स्वतः राहणार नाही आणि माझ्या गोर गरीब बांधवांना सुद्धा राहू देणार नाही नवा विचारांचं सुरुंग लावून सुरुंग फोड आम्ही बाहेर पडू अशी बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि अशा प्रकारे त्यांनी सामाजिक परिवर्तन घडवून आणलं आणि तर आज देखील बाबासाहेबांना माणसातला देव असं आहे की बाबासाहेब हे असे भूमिपुत्र होते ज्यांना मातृभूमीला बसणाऱ्या चटक्यांची जाण होती आणि त्यांच्या ओठांवर देशाच्या प्रगतीची गीता होती आणि त्यामुळेच प्रत्येक भारतीय तरुणानं बाबासाहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे त्यामुळे सर्वच तरुणांना एक संदेश देऊ इच्छिते हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला धन्यवाद चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद